पालखीला पालखी बरोबर चालू होतो.
आम्ही आता सोनाली आलो.
पालखी पालनी पालनी फिरायला गेलो.
पालखी.
पालखी ना, पालनी पालनी.
पालखी चाललो.
आता कशात बसणार तू?
जम्पिंग.
तर नमस्कार मंडळी, जय शिवराय. तर मी जयेश ठाकूर पुन्हा एकदा आपल्या मराठी हक्काच्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचा मनापासून स्वागत करतो आहे मित्रांनो. तर आता आम्ही चाललो आहे गणपतीचं दर्शन घ्यायला. तर गणपतीचं दर्शन म्हणजे आता बघायला गेलं तर आमची ताईकडे गणपती आहे, पिंकी ताई, आणि मित्रा पण कडे जायचं आहे शेवला जायचं. पहिल्या अगोदर आम्ही उरणला जाऊ. हे याची वाटतं झोप झाली नाही. पालखी गाजवली सोनारची. किती वाजता आला? 6 वाजता. तुझी टपली मारली माहिती का तुला?
<laughs> मित्र नाश्ता नव्हता बघितला.
त्याला तू इथं काय होतास, ती मशीन होती बघ फायरची, काय होतास तू?
मग खाली बसतो मी आता.
तर आता आम्ही फ्रेश वगैरे झालो आहे, तयारी वगैरे आमची झाली तयारी एकदम परफेक्ट. तर आता आम्ही निघलो, म्हणजे निघते आता. तर वाजले दुपारचे 1:30 आणि आपल्याला 3च्या अगोदर यायचं इथं, कारण की मला जायचं कामाला, सेकंड आहे. तर चला आता आम्ही निघतो. आधी पहिलं आपल्याला जायचं आहे उरणला, उरणशी शेवला, आणि नंतर कुठे जायचं आहे पहिले? चला दोन्ही ठिकाणी जायचं आपल्याला. तर आता चला, तर तुम्ही माझ्यासोबत कंटिन्यू राहा आणि व्हिडिओला लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्रायबर करायला विसरू नका. तर चला आपण नंतर भेटू. तर आता मी पोहोचलो जस्ट भाऊंच्या घरी आणि भाऊंच्या घरी गणपती आहे. दीपाली आमची भासकलेली, तिला रस्ता माहीत नव्हता, तर तिकडे भलतेच करायला गेली ती. तर आता दर्शन करून घेते आता. आता आपल्याला टाईम नाही, जायचं लवकर कामाला. तर दर्शन वगैरे करून घेते, आपल्याला जायचं लवकर.
कोणाला जायचं तुला?
मग कामावर आहे.
कामाला जायचंय.
3 वाजता होतोय, 3च्या आत घरी. ठीक आहे.
चालू आहे.
Shoot by Pinky.
अरे देवा, घे बाबा, आरती बिरती कर.
जॉईन आहे का तू?
काय?
सेपरेट हॉटेल.
प्रसाद घेतला? अय जयेश, त्याच्यातून प्रसाद घे.
कुठं
हे बघ इथं बॉक्स आहेत बघ.
चालते काय?
नको, घे घे. असा कसा.
तर आता आम्ही पोचलोय विपुलच्या इथं आणि भाऊंच्या इथं गेलतो, पायावर पडला, जेवलो, पण जेवायची इच्छा होती पण जेवलो. तर आता आम्ही इथं विपुलच्या घरी जाऊन पोचलोय. त्याच्या पण घरी दीड दिवसाचा गणपती असतो वाटतं. विपुलचं घर कुठं होतं? मी फसवलंय.
या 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 या.
विपुल शेठ
विपुल शेट नाही, बघ साप फुटलोय.
काय भरलास?
अरे कोसळलोय कामाची. अशी पडलो का? जे गेलं असतंच काय? हा? इथं फुल्यावर येताना घाम लागलाय. कामावशी ना.
तर हा विपुलच्या घरचा पहिल्या वर्षाचा गणपती, दीड दिवस आहे गणपती. हसू दे घे, काय हाफ पॅन्ट असं काय फुल पॅन्ट सेम. तर चला आता मी शेवा गावात पोचलोय बंटीच्या इथं. बंटीच्या घरी पण दीड दिवस आहे, दीड दिवस आहे का गणपती?
दीड दिवस गणपती ये.
तर आज विसर्जन आहे, त्यानिमित्त आलोय, पण मला इथं घाई झाली, जाम घाई झाली, तर जायचं. बंटी काय
म्हणजे
काय वाटते मग आज?
लास्ट विसर्जन.
कसं एकदम भावूक होते ना?
आता बाप्पा आमचा जाणार आहे, दीड दिवस होता, 5 वर्ष संध्याकाळी ब्रास बँडवर.
संध्याकाळी झाली ना? संध्याकाळी बँड पण आहे का?
हो,
नेटिव्ह बँड मग करत ना,
नेक्स्ट टाइम नेटिव्ह, यंदा ब्रास बँड. काकाने चांगले आमच्या.
असं आहे का? तर या गणपती बंटीच्या घरातला दीड दिवसाचा आणि आज संध्याकाळी विसर्जन आहे. तर आता मी दर्शन करून घेते. हे बंटी घे.
तर चला आम्ही आता दर्शन वगैरे केला, जाम टाइम झाला आम्हाला आणि वाजत 3. बंटीच्या घरी गेलो होतो दर्शनासाठी, तर दर्शन वगैरे केला आणि कोणचे घरा पण जास्त थांबलो नाही मी, कारण की आम्हाला जायचं कामाला पण जायचं. कारण आणि रात्री पण, रात्री आपल्याला काय करायचं आहे, पालखी जायचं ना कसं जत्रेला,
सोनारला वहिनींचे इथं पालखीला
पालखी काय आज जत्रा असेल,
4 दिवस आहे जत्रा काहीतरी.
4 दिवस त्यांचा उत्सव आहे, 4 दिवस.
चल
तर आणि
पालखी जत्रा सगळा शिले पालखी उनी पालखी सगळा आहे.
मला कामावर जात आहे, कामावरून रात्री निघलो ना तर डायरेक्ट आपण इथं सोनारला जाऊ आम्ही.
तर तुम्हाला भेटू. काकू साहेब रिक्षा बघा.
सोनारला पालखी आहे, म्हणजे काल पालखी होती, आज जत्रा आहे, तर आता आम्ही रात्री जाणार.
नमस्कार.
मामा काय आता घरी पाय पडायला तो.
तिथं पाय पडायला आलतो बरेच ना.
तर आता डायरेक्ट घरी चाललो आम्ही. चलो. तर मित्रांनो जस्ट पोहोचलो आता घरी. आत्ताच माझी ड्युटी संपली आणि घरी आलोय. आणि आता मी पटकन तयारी करतोय आणि आपण जाऊ सोनारला, नंतर भेटू आपण. तर पटकन फ्रेश व्हावं लागेल. तर चला, तर माझी तयारी झाली आणि जॅकेट वगैरे घेतला आहे. तर नंतर बेकार थंडी लागते, त्याच्यामुळे मी जॅकेट घेतला आहे. आणि मला वाटतं बहिणीची गाडी घ्यावं लागेल, बहिणीचीच गाडी घेतोय. आणि बाकीची फलटण पुढे गेली, बहिणीस वगैरे आहे, काकीस वगैरे आहे, आणि काय दुसरं कोण फलटण आहे काय माहिती नाही, पण जाऊ नंतर आपण समजेल. तर आता तुम्ही कंटिन्यू राहा माझ्यासोबत. चला. तर आता आम्ही पोचलो सोनारला. सोनारला पोचलो होतले आम्ही गेलो आत्याकडे गेलो, आत्याकडे जरा जेवलो आणि आत्याचं मन शांत झालं असेल ना भले.
हात दे हात दे. हा
काल पण म्हणजे काल पण इथं आलतो, पण काय जावायला भेटणार नाही मला. तर आता मी जरा फिरून घेतोय.
गाडी नाही गाडी नाही.
आमच्यासोबत सिनू पण आहे.
गाडी ना चालत.
अ सिनू
तिने हाय कर,
हे बघ
तिनू हाय कर, हाय.
मॅडम,
हे बघ ब्लॉग चालू आहे बघ, हाय कर.
हाय बोल, हाय हाय, लाईक करो, फॉलो करो.
हाय,
त्यांना सांग आम्ही आता सोनारला आलो,
सोनार लोन बरं पालखीला पालखी
आम्ही आता सोनारी आलो.
जम्पिंग जन मध्ये चाललोय.
बरोबर चालू होतो, पालखी पालणी पालणी फिरायला चाललो.
पार्किंग पार्किंग
पालखी ना पालणी पालणी
पार्किंग चाललो.
आता कशात बसणार तू?
जम्पिंग.
असं आहे का? तर चला आता आम्ही पालणी बरोबर जातो, थोडाफार एन्जॉय करतो.
कोण हो काय तो बघ सिनू. चला चला आतमध्ये चल, आतमध्ये चल, आतमध्ये चल.
नाही तुझ्याकडच्या आईस्क्रीम मध्ये
हे काय या बोललो बस झाला.
याला ब्लॉग मध्ये घ्या
ए आमचा माणूस आला ना बस झाला, मी नाही आलो. बघ आला ना बस.
एक माणूस आलता ना बस.
तर काल आपल्याला जावं भेटला ना, म्हणजे इथं फिरायला काय भेटला नाही, तर आज मी जरा फिरून घेतोय आणि आमची मॅडमला जरा फिरवते पालण्यामध्ये. बसशील ना मला? ए सिनू बसशील ना नक्की? चल चल. गर्दी पण खूप आहे आज,
भैयांची गर्दी
भैयांची गर्दी जास्त आहे आणि जरा गाववाले कमी वाटतात. हे बघा सगळं चिल्ड्रन.
हर माल हर चीज 10-10 रुपए में, कोई भी आइटम ले लो, 10 रुपया 10 रुपया 10-10 रुपए में। तरह तरह के आइटम है, लेडीज आइटम है, जेंट्स आइटम है, 10-10 रुपए में। हर माल हर चीज 10-10 रुपए में। आइए भाई साहब आइए, 10-10 रुपए में आइए बहन जी, 10-10 रुपए में, भाभी जी 10-10 रुपए में ले जाइए।
लाजली लाजली व्हिडिओ बघून.
ही बघ कोण आहे.
रबर है, क्लिप है, हेयर बैंड है, पायल है, साड़ी
ओ भाई साहब, अरे काय पालखी विलकी आहे का नाही?
चल घरी ये, आता घरी चल.
क्लिप है, कंघी है, कंघा है, तरह तरह के आइटम 10-10 रुपए में।
घरी चल. हा नको करू, चल चल
हर माल हर चीज 10-10 रुपए में।
बंद कर, चल बंद कर, बंद कर, बंद कर, बंद कर, बंद कर.
बंद आहे, आम्ही बंद नाही करणार.
इतना सस्ता कोई नहीं देगा, इतना सस्ता कहीं नहीं मिलेगा।
काय झाला फिरून?
ले लो 10 रुपए में हर माल हर
चला घरी चला.
येतो येतो, नंतर येतो, नंतर येतो.
हो चला हो.
चला नंतर येतो.
कम नहीं, खो जाए गुम जाए टूट जाए तो भी गम नहीं।
मी इथे.
ले लो, पसंद करके ले लो, 10-10 रुपए में।
चल तुला
ए ये
हर माल हर चीज 10-10 रुपए
फोन करू का नंतर?
बिंदास.
में।
बालू येतो, बालू बालूला फोन करतो ना,
ले लो, पसंद कर लो।
बसलेला काल
लेडीज आइटम है,
काय माहिती नाही.
काल बसलेला.
जेंट्स आइटम है, घर में काम आने वाली वस्तु है। 10 रुपया 10 रुपया 10-10 रुपए में कोई भी आइटम।
तर इकडे बघा आमची सिनू ते पालना गेली, तिथे इथं उड्या मारायला गेली, तर काहीतरी छोटी पोरांनी पाय लागला होता त्याचा, ते नारा लागली आणि इथं आली परत दुसरेला.
ए सिनो, सिनो इकडे ये, जवळ ये, जवळ ये,
इकडे ये, इकडं.
जवळ ये. मारुडी.
ऐश, हे बघ, हे बघ.
Hello guys.
Hello guys.
लग्नाच्या वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
अहो thank you. मला भेटा मित्र माझा.
ही आमची फलटण.
घरी नाही आलो का बसा?
काय जाऊ नंतर,
घरी जाऊन आलात?
जावाचं नंतर.
चला.
आता आम्ही का बोलू सांग. हा बोला.
पाळण्या बसायचं आम्हाला, पण काय भावाशी गेल्या वर्षी गेल्या वेळी पण घाबरलेला, आता पण घाबरतोय.
बोट मध्ये बसायचंय.
त्याला बोललो चल नको बोलतो. बोटीन चला सगळं
बोटीत. ओ नाकवा बोटीत.
ओ वनी, सॉरी सुनबाई, सॉरी
सुनबाई.
आलं आलं.
सुनबाई, यांचं आहे का?
हा हा बोला. दोन पडले. कुठलं?
बबन काका पाटील.
बोटीत.
जायचं का?
नाही घ्या.
जायचं का?
आताच परत आम्ही आलो जाऊन.
चल चल. घाबरतोय भाऊ. चल दुसऱ्यान जाऊ, दुसऱ्यान. काय सगळं जाऊ चल.
जाते मस्त मस्त लग रहा है ना.
कैसा लग रहा है?
टेलीविजन होता सोनारी पालकी. ओ आई हाय.
एक नंबर वाटतं, एक नंबर.
एक नंबर स्पीड है, स्पीड भारी है. भारी है स्पीड.
अभी कैसे है?
मस्त, लेकिन भारी है. स्पीड जास्ती करो.
जेवलो आता बाहेर यायला पाहिजे. जेवण बाहेर यायला पाहिजे.
जेवलो आता.
तर चला आता भारी मजा आली, एक नंबर वाटला. मला वाटलं का दुसरा राऊंड आहे का, पण काय वाटला, भारी वाटला. मी सुद्धा घाबरलेला येऊ.
घाबरला नाही मी.
घाबरलेला. तर चला आता मी जस्ट पोहोचलो होते घरी आणि व्हिडिओमध्ये आपलं जास्त एन्जॉयमेंट करायला भेटले नाही. तिथं मी एकाच पाण्यामध्ये बसलो, थोडीफार एन्जॉयमेंट केली आणि थोडंफार फिरलो आणि आत्याकडे गेलो तेवढंच. नंतर वहिनीकडे जायचं होतं मला, तिथं पण नाही गेलो. तर आता वाजलेत 2:30 रात्रीचे, भरपूर टाईम झाला. तर व्हिडिओ इथंच एंड करत आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करायचं आहे आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईबर करा माझ्या चॅनलला आणि आपण लगेच भेटू अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये. तर त्यासाठी बाय बाय, चलो.